राजस्थानमधील भिलवाडा जिल्ह्यातील एका गावात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सांडांना वाचवण्यासाठी तिघेजण विहिरीत उतरले असता हा अपघात घडला. मात्र विहिरीतून बाहेर पडलेल्या विषारी वायूमुळे गुदमरून तिघांचाही मृत्यू झाला. त्याचवेळी 5 जण जखमी झाले आहेत. शहापुरा परिसरातील अरणी गावात ही घटना घडली आहे. पोलिसांनी मंगळवारी सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या अरणी गावात 2 सांडांमध्ये मारामारी सुरू असताना रामेश्वर सैनी यांच्या शेतातील विहिरीत हे दोन्हीही सांड पडले. यावर ग्रामस्थांनी जेसीबी बोलावून सांडांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांना वाचवण्यासाठी गावातील 5 जण विहिरीत उतरले. मात्र विहिरीतील विषारी वायू गळतीमुळे गुदमरून त्या तिघांचा मृत्यू झाला. मात्र बऱ्याच प्रयत्नानंतर 2 तरुणांना सुखरूप वाचवण्यात यश आले. त्याचवेळी विहिरीतील विषारी वायूमुळे दोन्हीही सांडांचा देखील मृत्यू झाला.